धाड बुलढाणा रोडवर भीषण अपघात. होमगार्डच्या बेदरकार धडकेत युवक रक्ताच्या थारोळ्यात, सरकारी डॉक्टर गायब, नागरिक आक्रोशित. मंगळवारी रात्री सुमारे 10:30 वाजता धाड बुलढाणा रोडवर झालेल्या भीषण अपघाताने परिसर हादरला. पायी जात असलेल्या मो सरफराज मो आसिफ याला होमगार्डने दिलेल्या जबर धडकेत तो गंभीर जखमी झाला. अपघातात आरोपी होमगार्डही जखमी झाला असून दोघेही रक्ताच्या थारोळ्यात पडलेले पाहून नागरिकांनी तात्काळ धाडच्या सरकारी रुग्णालयात हलवलं. मात्र धक्कादायक बाब म्हणजे रुग्णालयात पोहोचल्यावर डॉक्टर चाटे अनुपस्थित होते. जखमी गंभीर अवस्थेत असताना योग्य वेळी उपचार न मिळाल्याने नागरिकांच्या संतापाचा उद्रेक झाला. अपघात झाला की रुग्णालय बंद का होतं? डॉक्टर नेहमीच गायब का असतात? प्रशासन झोपेत आहे का? अशा प्रश्नांनी रुग्णालय परिसर दणाणून गेलं. गंभीर जखमींना अखेर बुलढाणा जिल्हा रुग्णालयात हलवण्यात आले असून धाड पोलिसांनी अपघाताचा तपास सुरू केला आहे. बेदरकार होमगार्ड प्लस निष्क्रिय आरोग्य यंत्रणा बरोबर नागरिकांच्या जीवाशी खेळ. सरकारी ड्युटीवर असलेले डॉक्टर रुग्णालयात हजर नसतात, मग ते सरकारी सेवेत आहेत की स्वतःच्या प्रायव्हेट हॉस्पिटलमध्ये, हे उघड करणं प्रशासनाचं कर्तव्य नाही का? या निष्काळजीपणामुळे केवळ अपघातग्रस्तांचे प्राण धोक्यात जात नाहीत, तर आरोग्य यंत्रणेच्या जबाबदारीवरच प्रश्नचिन्ह उभं राहिलं आहे. KAYDA LIVE बातमीसाठी बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी झाकीर मिर्झा, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.